पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ याला मारहाण झाल्याची माहिती समोर आली आहे. भूम तालुक्यातील आंद्रुड गावामध्ये यात्रेनिमित्त भरलेल्या कुस्ती स्पर्धेत हा प्रकार घडलाय. आंद्रुड येथील ग्रामदैवत जगदंबा देवीच्या यात्रेनिमित्त ही स्पर्धा भरवण्यात आली होती. निलेश घायवळ याने या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. निलेश घायवळ ही कुस्ती पाहण्यासाठी आला होता. तो कुस्तीच्या फडात जाऊन पैलवानांची भेट घेत होता. त्यावेळी एक पैलवान अचानक निलेश घायवळच्या अंगावर धावून गेला. या पैलवानाने निलेश घायवळ याला मारहाण केल्याचं समजतंय. त्याने निलेश घायवळच्या श्रीमुखात लगावली. मात्र आजूबाजूचे लोक लगेच निलेश घायवळच्या मदतीला धावून आले. घायवळ समर्थकांनी या पैलवानाला चोप दिला. हल्ला करणारा पैलवान हा अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड गावचा असल्याचं समजतंय. निलेश घायवळ याला मारहाण केल्यानंतर हा पैलवान घटनास्थळावरून फरार झाला असून पोलीस सध्या त्याचा कसून शोध घेत आहेत. निलेश घायवळ याच्या अंगावर पैलवान धावून आला तेव्हा तो आणि आयोजक हे आखाड्यात पैलवानाची भेट घेत होते. यावेळी प्रसिद्ध कुस्तीपटू थापाची कुस्ती सुरू असल्याने कुस्तीच्या मैदानाजवळ कुस्तीप्रेमींनी गर्दी केली होती. याच गर्दीचा फायदा घेत संबंधित पैलवानाने अचानक निलेश घायवळवर हल्ला केला आहे. निलेश घायवळ यांच्यावर हा हल्ला नेमका कोणत्या कारणामुळे झाला हे अद्याप समजू शकलं नाही. मात्र अशा प्रकारे एका कुख्यात गुंडावर भर मैदानामध्ये हल्ला झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या हल्ल्याचा व्हिडिओ सध्या Social मीडियावर व्हायरल होत आहे. Social मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये निलेश घायवळ हा आयोजकांसोबत कुस्तीच्या मैदानात राऊंड मारताना दिसत आहे. त्याच्या स्वागतासाठी हलगी वाजवलं जात असल्याचं व्हिडिओ दिसतंय. हलगी वाजवणाऱ्यांच्या मागे निलेश घायवळ आणि कुस्ती स्पर्धेचे आयोजक चालताना दिसत आहेत. हे सर्वजण कुस्तीच्या फडात पैलवानांना भेटण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी आले होते. त्यावेळी समोरच उभे असलेला पैलवान निलेश घायवळ याच्या अंगावर धावून गेला. या पैलवानाने निलेश घायवळच्या कानाखाली मारली. त्यानंतर हा पैलवान निलेश घायवळला आणखी मारहाण करण्याच्या बेतात होता. मात्र घायवळ गँगमधील सहकार्याने पैलवानावर तुटून पडले. त्यांनी या पैलवानाला चांगला चोप दिला. या घटनेमुळे कुस्ती स्पर्धेत गोंधळाचं वातावरण निर्माण झाले होते. गुन्हेगार निलेश घायवळ याच्यावर यापूर्वी मोक्का, खून, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, खंडणी, दरोडा, गर्दी जमवून दंगा करणे, गंभीर दुखापत करणे, मारामारी असे गंभीर स्वरूपाचे एकूण दहापेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. मध्यंतरी निलेश घायवळ आणि त्यांच्या साथीदारांविरुद्ध भिगवण पोलीस स्टेशनला अपहरण खंडणीचा गुन्हा दाखल झालेला होता. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.